नमस्कार, शुभ सकाळ. कशा आहात सर्वजण? उठलात की नाही? आणि मी उठलेली आहे आणि लागलेली आहे कामाला. आणि हा आहे बघा बाहेरचा सीन, दृश्य किती छान अंधार असे पडलेले आहे आणि अशा अंधारामध्ये काम करायला खूप छान वाटतं. आणि बघा 5:25 झालेले आहेत, म्हणजे रोजच्यापेक्षा 5 मिनिट उशीरच मी उठलेली आहे. आता गरम पाणी पिऊन बाकीच्या सगळ्या कामाला लागणार आहे. हे वरण झालेलं आहे माझं, आता भात पण इकडं झालेला आहे. आता भाजी काय करावं काय करावं म्हणून मी विचार करत आहे. हां, लक्षात आलं, आता माझ्याकडे कसं आळूची पानं आहेत, तर चला बाहेर जाऊन आळूची पानं आणायला जाऊत. बाहेरचं दृश्य बघा, पाऊस पडत आहे. हा शुक्रवारचा आहे व्हिडिओ आणि शनिवारचा टाकलेला आहे आणि रविवारचा पण आता टाकणारच आहे. इथं खूपच म्हणजे अडचणीमध्ये आळूची पानं ही मी घेतलेली आहे, लागलेली होती. छानशी धुवून त्याला मी चिरून घेतली आणि चिरून घेऊन कांदा, लसण, अद्रक, लसूण पेस्ट सगळं तेलामध्ये टाकून आणि चांगलं कांदा परतल्यानंतर आता चिरून घेतलेली जी बारीक बारीक चिरून घेतली आळूची पानं. आणि जास्त मी करत नाही आळूच्या पानाची भाजी, पण शरीराला खूप छान असते म्हणून कधी कधी करणं आवश्यक असतं. आणि आपण केल्यानंतरच पुरुष मंडळी पण खातात आणि आपणच नाही केलं तर त्यांना काय खायला मिळतं मग. म्हणून मी घरचे घरचीच काढून करत आहे. आता त्यामध्ये पाणी घातलं, फोडणीमध्ये पाणी थोडं घालून मीठ मिरची सगळं घालून बेसन घातलेली आहे. आळूची पानं घालून खूप वेळ फिरवलं आणि बेसन घातलं आणि शिजल्यानंतर बंद. आता मी डबा वगैरे सर्व घेऊन शाळेत आलेली आहे. घरी फक्त चहा घेतला होता. सर्व टीचर्स लागली आहेत कामाला. आता त्यानंतर मी आले घरी, 2 वाजलेले आहेत, 2-2:30 वाजलेले आहेत आणि ऑनलाईन एक मी वस्तू मागवलेली होती, ते आता देऊन गेलेलं आहे. आणि इकडे कामाची बाई काम करत आहे आणि ती कामाची बाई आज नवीन दिसते कारण तिची आई आहे. ते दोघी बहिणी येऊन काम करतात. दोघी बहिणी पण खूपच परेशानीमध्ये असतात, म्हणून ते दोघी बहिणी मिळून काम करतात. काहीतरी पोटापाण्यासाठी काम करावं लागतं ना. मग ती बहीण, एक मोठी बहीण ॲडमिट आहे म्हणून ते दोघी बहिणी हॉस्पिटलमध्ये आहेत. आणि हे पहा, आई मुलींसाठी म्हणून काम करून जात आहे. मुलींचे जेवढे जेवढे घरं आहेत, आई शोधून शोधून हुडकून कामं घेतलेली आहे. आता नंतर मी वाजले आता 6, तर मी निघालेले आहे थोडं बाहेर, म्हणजे मला शूज घ्यायचे होते आणि उद्या युनिटी डे आहे तर रनिंग पण करावं लागतं त्यासाठी, म्हणून मी शूज घ्यायला चाललेली आहे. तर इथं वाटेत पहा किती वेळ थांबावं लागतं. ट्रेन यायची वेळ झालेली आहे, तर फाटक बंद आहे.
ही बिदर यशवंतपूर ट्रेन आहे आणि इथल्या लोकांना बेंगलोरला जाण्यासाठी खूप छान आणि सुयोग्य अशी हे ट्रेन आहे. वेळेवर तिथं जाऊन सकाळी 8ला तिथं जाऊन पोहोचवते. तिथं गेल्यानंतर दुसरे काम पण लवकरात लवकर करून आणि संध्याकाळी वापस येऊ शकतो. आता मी आलेले आहे शूजच्या शॉपमध्ये.
सबसे बड़ा 9 नंबर है.
और क्या गया बेटा है मतलब यहाँ इधर मानुस सर बोल रहे थे, सिर पर क्या तो भी बर्खास्त कर दिया बोल रहे थे.
तर शुभ संध्याकाळ. आणि मी घेतलेले आहे शूज. ते काळे शूज मला खूप आवडले आणि आता मी जात आहे. हे काळे शूज मला खूप छान वाटले आणि मी घराकडे जात आहे.
नमस्कार. तर मी तुम्हाला दुपारी दाखवलेले होते की काहीतरी ऑनलाईन मी मागवले आहे. तर काय ऑनलाईन आहे पाहूया. आणि 9 वाजलेले आहेत, पण मी सृष्टीची वाट पाहत होते. सृष्टी शाळेहून आल्यानंतर बघावं म्हणून, त्याच्यानंतर काही काम लागलं, तर आता बघणारच आहे ती वस्तू कशी आहे, काय आहे, तुम्हाला पण दाखवते आजच्या व्लॉगमध्ये. ते दाखवून आजच्या व्हिडिओचा मी एंड करणार आहे. तर चला बघूया काय आहे ते.
तर तुम्ही ओळखलाच असाल हे काय आहे. आणि हे आहे bird feeder. आणि ह्याच्यामध्ये गहू ज्वारी घालून गार्डनमध्ये टांगायचं आणि पक्षी येऊन खातात. तर अशी छोटीशी पक्ष्यांची सेवा आपल्या हातून होणार आहे. तर ते लावताना पण मी तुम्हाला दाखवेन. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.